माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते आज आर्वी उपसा सिंचन योजनेचे ई लोकार्पण या ठिकाणी होत आहे. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते आर्वी उपसा सिंचन योजनेचे ई लोकार्पण करावे अशी मी आपणास विनंती करते. धन्यवाद सर. माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते गांधी विद्यालय आर्वी येथील नवीन इमारतीचे ई लोकार्पण करावे अशी मी आपणास विनंती करते. धन्यवाद. मी माननीय मुख्यमंत्री महोदय सर यांना विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते आर्वी शहरातील नवीन स्विमिंग पुलाचे ई लोकार्पण आपल्या शुभ हस्ते करावे अशी मी आपणास विनंती करते. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या शुभ हस्ते आर्वी शहरातील अंतर्गत रस्त्याचे ई भूमिपूजन करावे अशी मी आपणास विनंती करते. आर्वी शहरातील सारंगपुरी तलावाचे संवर्धन व सौंदर्यीकरण ई भूमिपूजन सन्माननीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस सर यांनी आपल्या शुभ हस्ते करावे अशी मी आपणास विनंती करते. उपजिल्हा रुग्णालय आर्वी येथील 50 खाटेवरून आज 100 खाटांच्या रुग्णालयाच्या इमारतीचे ई भूमिपूजन सन्माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस सर आपल्या शुभ हस्ते करतील अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या शुभ हस्ते पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेचा लोकार्पण या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते करावे अशी मी आपणास विनंती करते. सौरग्राम नेरी मिर्झापूर तहसील आर्वी. MSIDC कार्यान्वित हॅम फेज 2 अंतर्गत कारंजा तालुक्यातील रस्त्याचे ई भूमिपूजन आपण करतो आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते आपण आपल्या शुभ हस्ते MSIDC कार्यान्वित हॅम फेज 2 अंतर्गत कारंजा तालुक्यातील रस्त्याचे ई भूमिपूजन करावे अशी मी आपणास विनंती करते.
100 दिवसाच्या मोहिमेअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या 6 शासकीय वाहनांचे लोकार्पण आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. आणि एक प्रातिनिधिक स्वरूपाचं लोकार्पण म्हणून चाबी SDO विश्वास सर यांना या ठिकाणी आमंत्रित करते, त्यांनी या ठिकाणी यावं. मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते की आपण विश्वासजी शिरसाट सर यांना ही चाबी त्यांच्या सुपूर्द करावी. जरा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. शासकीय वाहनाचे लोकार्पण. धन्यवाद.